नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपली पोलीस भरती असेल किंवा कारागृह विभागातील पोलीस कॉन्स्टेबल पद असेल किंवा चालक असेल किंवा बँड्समॅन असेल, तर यांचं मेडिकल कशा प्रकारे होत असतं, कशा प्रकारे मेडिकल घेतलं जातं, कोणकोणत्या अडचणी येतात. बऱ्याच मुलांच्या मनामध्ये खूप प्रश्न निर्माण होतात की नेमके कोणकोणत्या प्रकारची चाचणी घेणार, नेमक्या कोणकोणत्या चाचण्या घेणार आहेत, तिथं आम्हाला मेडिकलमध्ये काही अडचण येणार का, तर कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात किंवा कोणते कोणकोणत्या अडच अडचणीला तुम्हाला सामोरे जावं लागेल, तर या संदर्भात आज आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करू. बघा, पहिला आता असे मुद्दे दिलेले आहे या ठिकाणी. पहिला मुद्दा तुम्हाला <clears throat> दिसतच असेल, चष्मा लागलेला आहे. बघा, बऱ्याच मुलांचे फोन येऊन गेले, मुलांच्या कमेंट पण येऊन गेल्या की सर चष्मा लागलेला आहे तर आमचं मेडिकलचं कसं, आम्हाला काही प्रॉब्लेम येऊ शकतो का मेडिकलला? तर सांगतो कशा प्रकारे. त्याच्यानंतर हात मोडलेला आहे. आता काही अपघाताने म्हणा किंवा काही कारणांमुळे म्हणा, कोणाचा काही हात मोडते, कोणाचा काही पाय मोडते, तर याच्या संदर्भात सुद्धा सांगतो. त्याच्यानंतर <clears throat> गुडघे लागतात, एकाला एक असे गुडघे लागतात, असं उभं केल्यानंतर एकाला एक गुडघे लागतात. त्याच्यानंतर डोळ्यांचा काही प्रॉब्लेम आहे का, डोळे विशेषतः <clears throat> डोळे हे प्रत्येक घटकामध्ये खूप चांगल्या प्रकारे चेक केले जातात, तर याचं कसं सांगतो. त्याच्यानंतर हात किंवा पाय वाकडा आहे का, कोणाचं काही असं वाकडं असते, कोणाचं काही असं असं तिरपं असते, कोणाला चालत असताना काही असं थोडा पायाला झटका लागतो किंवा झटका मारावा लागते. तर असे बरेच प्रश्न आहे मुलांच्या मनामध्ये की नेमकं मेडिकल होत असताना <clears throat> काय काय अडचणी येतील, आम्ही मेडिकलमध्ये फेल तर नाही होऊ ना. तर <clears throat> बघा विद्यार्थी मित्रांनो, आपली पोलीस भरती महाराष्ट्र <clears throat> शासनाअंतर्गत जेही पोलीस भरती राबवली जाते आणि या पोलीस भरतीच्या अंतर्गत ज्याही <clears throat> घटकामध्ये पोलीस भरती ही राबवली जाते, तुमचं मग महाराष्ट्र पोलीस असेल, S R P F police असेल किंवा तुमचं कारागृह पोलीस असेल, चालक पोलीस असेल किंवा बँड्समॅन पोलीस असेल, तर यांचं मेडिकल आणि आपल्या केंद्राच्या लेवलच्या भरत्या, उदाहरणार्थ I T B P असेल, तुमचं एस एस बी असेल, सी आर पी एफ असेल, तुमचं आर्मी असेल, तर या लेवलवर, कोणत्या लेवलवर, केंद्राच्या लेवलवर ज्याही भरत्या राबवल्या जातात तर यांचं मेडिकल आणि आपल्या महाराष्ट्राच्या म्हणजे राज्याच्या लेवलला ज्या भरत्या राबवल्या जातात, आता या दोन्हीमध्ये जर या ठिकाणी तुलना केली तर याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. याच्यामध्ये काय जमीन आसमानचा फरक आहे. आता <clears throat> या ठिकाणी चष्मा, एखाद्या विद्यार्थ्याला चष्मा लागलेला आहे तर या ठिकाणी काही प्रॉब्लेम येऊ शकतो का? तर अजिबात या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही विद्यार्थी मित्रांनो. हां, तुमचे डोळे वगैरे त्या ठिकाणी चांगले चेक केले जातात आणि <clears throat> तुम्हाला किती पॉईंटचा तो चष्मा लागलेला आहे काय त्याच्यावर सगळं ते अवलंबून असतं आणि या ठिकाणी शक्यतो प्रॉब्लेम येत नाही. तुम्हाला चष्मा लागलेला आहे तरी या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. <clears throat> त्याच्यानंतर हात मोडलेला आहे, बघा हाताचे तुम्ही दोन तुकडे पडू द्या, तीन तुकडे पडू द्या किंवा चार तुकडे पडू द्या आणि नंतर तुम्ही तो हात त्याच्यावर शस्त्रक्रिया करून वगैरे प्लास्टर वगैरे करून तो तुम्ही जोडलेला आहे, तर <clears throat> medical होत असताना त्या ठिकाणी तुमच्या हाताला कोणत्याच प्रकारचा मेडिकल अंतर्गत प्रॉब्लेम येणार नाही. थोडक्यात काय, इथं हात मोडलेला आहे किंवा पाय मोडलेला आहे आणि तो तुम्ही दुरुस्त करून घेतलेला आहे आणि चांगल्या प्रकारे तुम्ही चालताय, चांगल्या प्रकारे तुम्ही तुमच्या हाताची जे ठेवण वगैरे आहे ते चांगल्या प्रकारे आहे, तर या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही किंवा प्रॉब्लेम येतही नाही, हाही काही प्रॉब्लेम येत नाही, बरोबर. त्याच्यानंतर गुडघे, एकाला एक गुडघे लागतात का? तर बघा या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगतो, ज्या आपल्या केंद्राच्या भरत्या असतात मग त्याच्यामध्ये आर्मी असेल, मग सगळ्या भरत्या आल्या, मी सांगितलंच तुम्हाला, तर या भरत्यांमध्ये हे गुडघे चेक केले जातात. या भरत्यांमध्ये विद्यार्थ्यांचे गुडघे चेक केले जातात. असं तुम्हाला असं उभं केलं जातं आणि <clears throat> ते चेक केलं जातात की हे जे गुडघे आहे तुमचे हे एकाला एक लागतात का. ते जर त्या ठिकाणी लागत असले, केंद्राच्या भरतीमध्ये सांगतो तुम्हाला, तर त्या ठिकाणी तुम्हाला मेडिकलचा पॉईंट दिला जातो. तसं या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे तुमचे गुडघे वगैरे चेक केले जात नाही, म्हणून या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं तुम्हाला घाबरून जाण्याचं कारण नाही. त्याच्यानंतर डोळ्यांचा प्रॉब्लेम <clears throat> बघा, डोळ्यांचं मेडिकल हे असं एक अंतर असतं आणि त्या अंतरावरती अशी ए बी सी डी किंवा काही अक्षरं असतात, तर ते अक्षर ओळख करण्यासाठी तुम्हाला असं बसवलं जाते आणि ते <clears throat> सुरुवातीला थोडं मोठं दाखवलं जातं, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान, असं करून करून शेवटच्या स्टेपपर्यंत तुम्हाला म्हणजे ते नजर चेक करतात त्या ठिकाणी. तर <clears throat> शेवटच्या स्टेपपर्यंत तुमची तशी नजर त्या ठिकाणी चेक केली जाते.
त्याच्यानंतर ते झाल्यानंतर तुमचं ते कलर बाइंडिंग असतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असे कलर असतात आणि त्याच्यामध्ये आकडे असतात, ते आकडे तुम्हाला ओळखायचे असतात. तर हे कशासाठी, <clears throat> तुमच्या डोळ्यामध्ये कलर बाइंडिंग आहे का, डोळ्यांचा काही म्हणजे प्रॉब्लेम आहे का, तर त्या टेस्टनुसार ते त्या टेस्टच्या माध्यमातून ते समजत असते, त्यासाठी ते घेतलं जाते. तर या ठिकाणी डोळ्यांचाही काही मोठा असा प्रॉब्लेम येत नाही, कोणत्याच प्रकारचा इश्यू येत नाही, म्हणून <clears throat> डोळ्यांचा थोडाफार प्रॉब्लेम असला तरी त्या ठिकाणी ते सॉल्व होऊन जाते. त्याच्यानंतर <clears throat> हात किंवा पाय वाकडा आहे का, कोणाचं का असं पाय किंवा हात वाकडा असते तर या ठिकाणी सुद्धा थोडाफार पाय काही वाकडा असेल किंवा हात वाकडा असेल तरी काही प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे जास्त प्रमाणात नको, नाहीतर मग तुम्ही म्हणसाल की एकदम असा आहे तर तसं तसं चालत नाही, थोड्या प्रमाणामध्ये ते या ठिकाणी चालून जातं. <clears throat> हात किंवा पाय वाकडा आहे म्हणजेच काय, एकदम जास्त प्रमाणात नाही, थोड्या प्रमाणामध्ये थोडं किंचितसं असलं तर त्या ठिकाणी ते चालून जाते. तर <clears throat> थोडक्यात थोडक्यात या ठिकाणी एकच सांगायचं आहे की या ठिकाणी मेडिकलचा तुमचा पोलीस भरतीच्या मेडिकलमध्ये तुमचा कोणत्याच प्रकारचा इथं प्रॉब्लेम येत नाही. इथं काय कोणत्याच प्रकारचा मेडिकलचा प्रॉब्लेम येत नाही. शक्यतो कोणत्याच विद्यार्थ्याला मेडिकलमध्ये काढत नाही. कुठं ज्या राज्य लेवलवर ज्या भरत्या होतात या भरत्यांमध्ये मेडिकलमध्ये आतापर्यंत तरी कोणालाच रिमेडिकलला पाठवलेलं नाही आहे आणि कोणालाच मेडिकलमध्ये काढलेलं नाही आहे. <clears throat> आता अजून याच्यामध्ये काय काय चाचण्या होतात मग <clears throat> तुमचं <clears throat> blood वगैरे चेक केलं जातं, तुमचं डोळे तर झालेच, त्याच्यानंतर ई सी जी केला जातो, तुमच्या छातीचा ई सी जी केला जातो, नंतर छातीचे एक्सरे वगैरे काढले जातात. असं काही एवढं प्रॉब्लेमॅटिक मेडिकल होत नसतं, म्हणून विद्यार्थ्यांनी या ठिकाणी घाबरून जाण्याची कोणतीच आवश्यकता नाही आहे. म्हणून सर्वच विद्यार्थ्यांचं <clears throat> medical या ठिकाणी चांगल्या प्रकारे होणार आहे आणि सर्वच सिलेक्ट होणार आहेत. सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप त्यांचं अभिनंदन. तर <clears throat> बऱ्याच मुलांचे फोनही येऊन गेले, कमेंटही येऊन गेल्या की सर मेडिकलचं नेमकं कसं, आम्हाला चष्मा लागलेला आहे, कोणी म्हणते काय. हा आणखीन एक एका विद्यार्थ्याची अशी कमेंट आली होती <clears throat> की सर मानेवर गोंदलेला आहे चालेल का.
तर बघा <clears throat> आता गोंदलेलं आहे हा जो प्रॉब्लेम आहे हा केंद्राच्या लेवलवर चालत नाही. तुम्ही थोडंफारही असं गोंदलेलं असेल, तुमच्या उदाहरणार्थ या हातावर या हातावर असं तुम्ही थोडंफारही असं काही गोंदलेलं असेल तर ते चालत नाही. कुठं? केंद्राच्या लेवलवर ज्या भरत्या असतात तिथं, इथं चालून जातं. परंतु तुम्ही एकदमच असं मानेवर एकदम असा तो जॉन सेना काढून नेसान तिथं ते ते असं कसं काय चालेल? असं नाही चालणार ना. हां, किंवा एकदमच काहीतरी तुम्ही ते <clears throat> आता काही काही लोक ते गांजाचे झाडं काढतात मानेवर असे, इथं इथं गांजाचे झाडं काढतात मानेवर, कोणी काहीही काढते. अरे तुम्ही ते अरे ह्या अशा गोष्टीच्या मागे कशाला लागता तुम्ही? हां, <clears throat> selection झालेलं आहे, चांगले तुम्ही आता रुजू होणार आहे आणि तुमची तुम्ही तुमच्या मानेवर किंवा कोणीही शरीराच्या अवयवावर ते टॅचू काढून राहिले, काय अर्थ आहे त्याच्यामध्ये? जास्त प्रमाणामध्ये जर <clears throat> तुमच्या मानेवर गोंदलेलं असेल तर त्या ठिकाणी ते काढू शकतात. म्हणजे असं काही नाही, काही त्यांना पण काही नियम असतात, काही रूल्स असतात. कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम या ठिकाणी मेडिकलला येत नसतो. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.